ती घाबरायला लागली, फुल घाबरायला लागली, पूर्ण घाबरलं, पूर्ण गार करून टाकलं तिनं. सॉरी बोलायला लागली ती, सॉरी बोलते. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर इथं बघत असाल तुम्ही आता आंबवण्याच्या पालखीचं Sharana पण चालू आहे आणि आता थोड्या वेळातच संकासूरला जो चिडवण्याची जी मजा आहे तो याच इथे म्हणजे कार्यक्रम टाईपमध्ये असतो, खूप मजा घेतात. संकासूरची जी घुंगरू ओढतात, टोपी ओढतात, त्याचे कपडे ओढतात, तर जबरदस्त अशी मजा घेतात त्याच्यामध्ये. तर व्हिडिओमध्ये जबरदस्त मजा येणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे जो संकासूर आहे त्याला पूर्णपणे इरिटेट करून सोडतात. तर व्हिडिओ बघा एकदा, भारी येईल मजा. एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. म्हणजे याच्या अगोदर आपल्याला कधी करायला मिळालं नाही, यावर्षी तसा वेळ मिळाला, तसा योग आला आहे, तर बघूया, बघायला भेटेल आता. चला, हा एक भेटलेला आहे इथं, संकासूरची मजा घेत आहेत. हा बघ वाजवला कडक, तो गेले धावत. हे बघा, हे बघा, घाबरले ते, घाबरले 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 ते, घाबरले ते, घाबरले संकासूरला, पूर्ण घाबरले संकासूरला. संकासूरची मजा घेत आहेत, तो धावत गेलेला आहे. संकासूरची मजा घ्यायला बघा किती जण आहेत. तो बघा कसला ओढून गेला. हा बघा, हा बघा, वडला त्याला. हा बघा, कडक वाजवतो, जोरात लागतो, जोरात. हा बघ आला मागून. पब्लिक बघा किती बघायला, मजा घ्यायला. पूर्ण चारही साईडने घेतलेली त्याला मस्त पैकी. हा बघा, तो बघा ओढला तरी.
नाही नाही, बेकार घेतो.
तो बघा खतलावला, फोटो काढून घेत आहे. संकासुरच्या दाढी मिशा बघा कशा आहेत. तो बघा, तो भेटला. ए हा बाई, बंद कर बंद कर. ए
तिकडनं चालेल.
हा बघा कसं. हे थांबे, बांधू दे बांधू दे.
हे थांब, ते हात चांदीचं घुंगरू लावले.
त्याला पुन्हा एकदा गेला, ओढून ओढून लूज झालेत ते बघा, आतमध्ये गेला घरी. घुंगूर चांगले मजबूत बांधून रिटर्न आलेला आहे. आता मुलांची जराशी मजा घेईल. हा बघा, हा बघा सुरुवात. हा बघा माझा, हा बघा केवढासा आहे. भिरभिर होतात, त्याला काही दिसण्यात येत नाही. पालखी तिकडे Sharana काढते. हा बघा, ए पान बांध, पाठीचा पाठीचा. हा बघा कसला कसला.
अरे बापरे,
हा बघा, हे बघा,
मार मार तू मार मार तू मार मुंबईवर आदत आली आहे, मार आदत आली, आदत आली आहे, मार. 500 घे, 500
हे बघा कसले घाबरलेत.
500 पाहिजे, 500 पाहिजे. संकासुरला चिडवताना बघा किती खूप मजा येते याची.
पूर्णपणे इरिटेट करून टाकतात छोटे छोटे मुलं सगळे. पूर्ण एकदा ते घुंगरू आहेत ते लूज करून टाकतात. तो बघा आला मागून. हे बघा, हे छोटी छोटीचा बघा. <laughs> भेटला भेटला त्याला. वाजव.
ये भिडा भिडा दोघं भिडा भिडा.
<laughs> बेकार बेकार कळवलं बघा कसला याला बेकार लावलं.
हा बघा वाजवली, एक वाजवली. आपण जाऊया. ये भाऊ वरू नका रे.
<laughs> बघ याचा पाडला गॉगल. हे वा काय रे,
अरे काय करणार?
मजा घेत आहेत. वाजव वाजव. बेकार बेकार.
मलाच लागली जोरात.
हा भेटलाय भेटलाय.
ए बालवी, अरे दिव्या ठेवून मारत.
हा आला आला समोरून. पूर्ण इरिटेट करून टाकतात त्याला संकासूरला. हा मोठा पंटर आहे.
एक बियर पाच बोल.
एकदा घे याला. <laughs> घेऊन गेला त्याला. बेकार पागल करून दिला आहे बघा. पूर्ण फुल इरिटेट झालाय तो संकासूर. परत पुन्हा एकदा तिथं पैसे मागायला गेलाय, नवीन आलेले आहेत.
अब संकासूर संकासूर धर धर दोघींना धर. धर, धर. अरे 500 घे, 500 घे, 500 घे, 500 घे. मुंबईवरून आली, मुंबईवर आदत आली आहे, आदत आली आहे, आदत आली मुंबईवरून.
पैसे घेण्यासाठी बघा कसा थांबलाय, मजा घेतोय. ते बघा कसे घाबरतोय.
पाणी पाणी हे बाहेर जा, बाहेर जा. पाणी वगैरे घेऊन गारा झालाय, फ्रेश झालाय आणि परत एकदा तो मजा घ्यायला आलाय. हा बघा, एनर्जी सहित आलाय आता. आता अजून मजा घेणार आहे. हे बघा, हे बघा, पोरं बघा किती मजा घेतात त्याची. हे बघा, हा बघा,
सर्व चारी बाजूने याला घेरलाय संकासुरला आणि घुंगूर ओढतात आहे.
बघा काय मजा घेत आहेत.
घुंगूर ओढण्याची मजा.
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की संकासुराचे घुंगरू ओढले जातात.
हे बघा कुठं खाली काढला ना त्यांना.
बघा कुठे खाडीमध्ये पळाले.
अरे बापरे, हे लावून टाकलंय संकासुरला.
हा बघा काय डेंजर आहे. सगळे मजा घेत आहेत, म्हणजे मजा असते जरा देवाची. हे बघा तो पण भेटतोय. हा बघा, सगळे गोल फिरत मजा घेत आहेत. एक एन्जॉयमेंट म्हणून हे चालू असतं. त्यात चुकून चांगला जोरात फटका पण लागतो. ते बघा, हे बघा, चांगली मजा घेत आहेत. तो भेटतोय त्याच्या त्याच्या मागे लागलाय तो आता.
कोण नाही भेटत त्याला.
याने चिडवलंय फुल. अरे जवळ गेली तर दिसणार नाही. हा बघा कचक्यात आहे, मजा घेतो. हा बघा फुल चिडवतात तिथे. हा तो बघा किती जवळून जाऊन मागच्या साईडला काय टोपीमधून दिसत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. हे बघा,
मामा सुद्धा संकासुराला छेडण्यासाठी जाते बघा.
हे बघा कसले चिडवा चिडव करतायत आणि फुल इरिटेट झालाय तो संकासूर. तो बघा कसला पाडला खाली त्याने.
कशी मारतोय बघा.
हा बघ भेटला असता. हा बघ भेटतोय. हा बघा इरिटेट होऊन परत तो रिटर्न येण्याच्या मार्गावरती आहे. आता रिटर्न येईल आता बघा. हा बघा घेतला त्याला.
हा बघा, हा बघा, परत गेलाय तो तिथं. तो बघा आतमध्ये गेलाय घरात. हा बघा भेटला. हा बघा, हा बघा, हा बघ, डेंजर फसला. टोपी सरकली त्याच्यामुळे परत एकदा करायला घेत आहेत. परत एकदा टोपी सुटली होती तर बांधून जातोय तो आता पालखीजवळ. इरिटेट जास्तच झालाय. परत बोलवतील त्याला, परत घेऊन येतील आणि ती पालखी तिकडे शरण काढते बघा. पालखीजवळ आला. हे बघा कसे मजा घेत. हा बघा, हा बघा, जीवन याला वाजवील आता. बघा वाजवतो, वाजव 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 जर. हा बघ भेटला कसला. Danger danger danger. हा बघ, हा बघ, जा जा जा, रस्ता नाही. हा बघा छोटा मुलगा आहे. पालखी तिकडे Sharana काढायला गेले. हा बघा, हा वाजून मजा घेतो त्याची.
आई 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 मामा आई.
हा बघ इकडे फिरतोय कोण. हे जीवन. हा बघा आता प्लॅनिंग बघा काय करतोय. हे
गाडीला राहा, गाडीला राहा.
इरिटेट करून सोडले त्याला. छोट्या मुलीला ती घाबरते फोटो काढायला, सेल्फी मारायला बघते ती.
थांब थांब
ओ my God, हा बघा बाईकवाल्याला अडवून ठेवलंय, बाईकवाल्याला अडवून ठेवलं, बाईकवाल्याला अडवून ठेवलं बघा संकासुरने कशी. आईचा ग, हे वाजव वाजव वाजव. त्याला तिथं उभे करून बघा फोटो काढायला लावलेले आहे संकासुरने सगळ्यांना. बघा हे बघा त्याला तिथं तू पुढे जाऊ नको. हा बघा बॅट मागितलं. आता जा तुम्ही, बॅट मी घेऊन जातो, बॅटनी वाजवतो. बॅट ए आता गेलाय त्याच्या मागे. हा बघा कुठं घुसलाय, इकडे इकडे. नाही येणार मागे, नाही येणार. चल पुढे. हे ओढ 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 इकडे ओढ. हे बघा पब्लिक बघा किती, घरातून बघा कशी लोक चिडवतात आणि ते घरी गेल्यावरती. हा बघा हा बघा हा बघा.
दोघा तिलाच घेतला, तिला चिडवलं. पूर्ण घाबरून सोडलं तिला. ती घाबरायला लागली, फुल घाबरायला लागली, पूर्ण घाबरलं, पूर्ण गार करून टाकलं तिने. अच्छा का, सॉरी बोलायला लागली, सॉरी बोलते. हा बघा आला परत. गाडीला अडवला आणि गाडी कोण आता पैसे मागेल. हो बघा, त्याला मारला ड्रायव्हरला. पैसे देईन सांगतोय पण मारू नको तो सांगतोय.
पांढरीला युट्यूबला टाकता. पाठी टाकून पेट्रोल तर घे, गाडी बाईकला सुद्धा 140.
आईच्या गावात कलवलं. घाबरत छोटी घाबरत तिकडे. ती बघा, ती बघा, दुसरी भेटली आता परत, ती रडायला लागली आहे. ती बघा पूर्ण घाबरले आतमध्ये.
हो बघा, तो घाबरायला लागला, तो घाबरायला लागला. केवढाच आहे बघा छोटा.
बाबू.
पैसे पैसे.